नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सोयाबीनला किमान चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटलचा हमीभाव. परभणी जिल्ह्यात नेमणार नऊशे बहात्तर योजनादूत. आदर्श शिक्षक पुरस्काराचे सेलू येथे वितरण आणि पूर्णा येथून पाच लाख रुपयांचा गुटखा जप्त. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. केंद्र सरकारने महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांमध्ये सोयाबीनची किमान आधारभूत किंमत ही चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल इतकी निश्चित केली आहे. महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी केंद्र सरकारकडे मागील काही दिवसापासून केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश आले आहे. केंद्र सरकारनं महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांमध्ये नव्वद दिवसांसाठी किमान हमीभावानं सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता दिली आहे. केंद्रीय कृषीमंत्री श्री शिवराज सिंह चौहान हे राज्य कृषी महोत्सवाच्या निमित्तानं परळी येथे आले होते, तेव्हा धनंजय मुंडे यांनी याबाबत मागणी केली होती. तसेच दिल्ली येथे भेटूनही याबाबतचा पाठपुरावा केला होता. शासनाच्या विविध योजनांची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या अंतर्गत परभणी जिल्ह्यात प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एक तर शहरी भागात पाच हजार लोकसंख्यामागे एक अशा एकूण नऊशे बहात्तर योजनादूतांची निवड होणार आहे. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी W W W महायोजनादूत dot O R G या संकेतस्थळावर नोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयामार्फत मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम राबविण्यात येत आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एक तर शहरी भागात प्रत्येक पाच हजार लोकसंख्यामागे एक अशा पद्धतीनं राज्यात एकूण पन्नास हजार योजनादूतांची सहा महिन्यासाठी निवड केली जाणार आहे. या योजनादूतांना दरमहा दहा हजार रुपये मानधन दिले जाणार आहे. हे योजनादूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनांबाबत नागरिकांना माहिती देतील. सेलू येथील श्रीराम प्रतिष्ठान आयोजित आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण समारंभ नुकताच संपन्न झाला.
या प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे, डॉक्टर ऋतुराज साडेगावकर, डॉक्टर राजेंद्र गाद, ज्येष्ठ पत्रकार नारायण पाटील, दिलीप डासाळकर, संस्थेचे प्राचार्य आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी जिल्हा आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार यासेर उर्दू हायस्कूल सेलूचे जावेद खान पठाण आणि आदर्श शिक्षक पुरस्कार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाई येथील अशोक कुंभार यांना, तसंच जिल्हास्तरीय निबंध स्पर्धेतील यशाबद्दल श्रीमती अनिता मुगुटकर यांचा गौरव करण्यात आला आहे. परभणी जिल्ह्यात पानटपरी आणि दुकानावर गुटखा विक्रीवर कार्यवाही करण्याबाबत वरिष्ठांच्या सूचना असल्यामुळे स्थानिक गुन्हा शाखा परभणीचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड आणि त्यांची टीममधील P S I Chandansingh Parihar यांना मिळालेल्या माहितीवरून पूर्णा येथील अमृतनगर भागात एका घरामध्ये गुटखा विक्रीसाठी साठवून ठेवल्याची माहिती मिळाल्यामुळे सदर पथकासह तेथे छापा टाकला असता या घरातून चार लाख सत्याऐंशी हजार सातशे ब्याऐंशी रुपयाचा गोवा, राजनिवास, विमल आदी नावाचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. सदरील कार्यवाही पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, त्याचप्रमाणे पथकातील पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंह परिहार, रंगनाथ दुधाटे, सचिन भदरगे, महिला कर्मचारी जयश्री आव्हाड, सिद्धेश्वर चाटे, हनुमान ढगे, दिलीप नीलपत्रेवार, परशुराम गायकवाड, नामदेव डुबे, राम पोळ आदींनी सहभाग नोंदवला. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.